द्या. साठे सर, तुम्ही एकटेच आत थांबा, बाकी सगळे खाली बसा. दादावरती चला. हा, आणि काका, काका आत या की तुम्ही. आणि कुस्तीला प्रारंभ झाला. काळे लांग परिधान केलेला गोरा गोमटा देखना इराणचा पैलवान आहे. शाबास आहे. सलामीला छडी टाक लावण्याचा प्रयत्न. आत आत सोडा दोघं बी. छोडो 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 पैलवानजी, अंदर आइए. चला, अंदर आइए. चलो.
तो पण इराकचाच आहे का? आई घालून त्याची नस गेली. मोडला त्याचा.
त्याचा मासाचा गोळा वर आला, त्याला कळ आली. हा, <laughs> दोन मिनिटं थांबा, काळजी करू नका, कुस्ती लागणार आहे. हा, जरा जरा हलवा. ए ए सगळीच पुढं आला तुम्ही. थोडं मागं सरका, थोडं मागं सरका, सरका मागं जरा.
हॅलो सर, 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 वेळ आहे तोपर्यंत राजा शिवछत्रपती यांचा एकदा जय जयकार करूया.
हा,
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी जय शिवाजी. धन्यवाद.
वा, शाबास साठे सर, त्याला ताकीद द्या.
दोन्ही पण इराकने आल्यात.
शाबास आहे, मस्त आहे. हे वळून घेऊन कुस्ती का. प्रत्येक वेळेला तोच मार्ग पत्करायचा नाही, मधली वाट कवा शोधायची नाही. पडला का पाडलापेक्षा लढला कसा, यात मोठं कौतुक आहे. चलो पहलवान जी, नाम भी कमाने का है, दाम भी कमाने का है. बहुत दूर से आया है. हो, अरे हे कोपरा वेगळाच पुढं आला, जरा मागा सरका ना. हो पेटवाले, तुमच्या पुढची माग घ्या, घ्या जरा मागा. दोन लाख एक्कावन्न हजार रुपये अविनाश पाटील दादा सावकर यांनी स्वतः या कुस्तीची रक्कम दिलेली आहे. इनाम रुपये दोन लाख एक्कावन्न हजार म्हणतोय.
हॅलो.
केवढी मोठी कुस्ती आहे. नावाला साजेल असं काम आहे. शाबास आहे, सुंदर. बापरे, कुस्ती म्हणजे कुस्ती आहे. अमित कुमार नाव आहे, तो सुद्धा कुस्तीतला जादूगार आहे. म्हणून मग सांगितलं, येड्या गबाळ्याचे काम नव्हे, ते ते जातीतले मडके हवे. साईडला बसणारे उगच म्हणतात वड धरण पाड, काय घेणं नाही देणं नाही. मरणाची कुस्ती करायला लागते राव.
गामाचं थडग होत, रक्ताचा घास घेतल्यासारखी कुस्ती आहे. दोन्ही बिलई शाने आहे. कसा निघतोय बघा, कशी ताकद आहे बघा. आणि तिथंच पुन्हा गोटणा डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. हाताचा गोटला मानव ठेवला, छातीचा बोजा पाठीव टाकला, तो डंकी टाकून अंगावर जाण्याच्या प्रयत्नात आहे. असं मैदानाची कुस्ती नाईकबा देवाच्या यात्रेनिमित्त बनपुरी नगरीनं आयोजित केलेलं हे मैदान आहे. दादा डोळ्याचं पारणं फेटलं लोकांच्या. दोन महिने दादा माझ्या संपर्कात. तारीख तीन आहे बघा. वा, आता मात्र थोडा दोघवे थोडं थोडं पैलवान अंदर ये. कडेला गेला तर डाव कोणाला देऊ नका. पोझिशन तीन आहे. खडे खडे कुस्ती करा. आखाडा एवढा सुंदर आहे. हे थोडस खाली बसा. हे बघा, खरंच तुमचं बी मी कौतुक करतो. तुम्ही उन्हात बसला होता, आता गार वार आहे, पण कुस्तीचा आनंद तुम्ही घेतलेला आहे. पुन्हा कुस्ती लागलेली आहे, खडाखडी चालू आहे. छडी टांग लावतोय. शाबास है. चलो चलो अंदर चलो पहलवान जी. गलती करने का नहीं, होश के करने का कुश्ती. क्या चल रहा है? पीछे हटने का नहीं पहलवान. नाम बहुत बड़ा है अपना, नाम भी कमाने का है, धाम भी कमाने का है. ये मेला का दंगल है जी, इतना दूर से आए आप. चलो पहलवान, पुन्हा कुस्ती समोरासमोर आलेले. बघणाऱ्याच्या डोळ्याचं दादा पारणं पेटलं. खात कुस्ती पटाल लागण्याचा प्रयत्न. पीछे हटने का नाही पहलवान जी, आम्ही पीछे हटने का नाही, अंदर आइए.
उठा.
हो, प्रश्नच नाही. वा, चांगल्या कुस्त्या.
ग्राउंड मोठं पाहिजे होतं.
पडला तो पडला, ते नाही थोडं नाराज होणं. कुस्ती धारजीत राहते पैलवान. चोळभर चोळभर आम्ही. हा चला चालू करा कुस्ती.
सिट डाउन, सिट डाउन. चलो पहलवान जी, नीचे बैठो.
हा
बाहेर कुणी
फिरतला फिरतला बाहेर याने फक्त एक करा, टाळी वाजवून स्वागत करा, पण काही एक बोलू नका. कुस्तीचा निर्णय होणार, कुस्ती निकाली होणार. दोन्ही पैलवान लय चांगले आहे. हे आपल्या भारतातला आहे, खाली आहे तो. इराणचा पैलवान वरती आहे, फार मोठं नाव आहे. मगाशी मी सांगितलं, महाराष्ट्रात चार ठिकाणी तो लढलेला आहे, चार ठिकाणी विजय झालेला आहे, ताबा मात्र घेतलेला आहे, खत आहे, तब्येत फार चांगली आहे आणि डावाचं ज्ञान त्याला आलेलं आहे. इराणला माती नाही, इराणला बर्फावरती कुस्ती करतात, पण त्यानं मातीचं ज्ञान घेतलेलं आहे. पोकळ घिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. वाह, तू बी तेवढ्याच ताकदीचा आहे. शाबास शाबास शाबास. आत या. ए ए ए जरा हे कोपरा जरा बाजूला घे.
आता टेक पोझिशन, सिट डाऊन.
ए पैलवान जरा जरा बाजूला ये. ए पैलवान थोडं मागे मागे, थोडे थोडे, हा बस मध्ये घ्या. माती तिथं कडल आहे दादा लागली तर.
पैलवान Sit down. पंचांचा निर्णय अंतिम असतोय, बसा.
हो बसला बघा, सिट डाऊन, बसला खाली.
मला येत नाही मराठी.
आणि कुस्तीला पुन्हा प्रारंभ झालेला आहे. वाह, अरे बापरे.
नाही नाही डिक्लेअर नाही. नाही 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 नाही. ए झाली नाही, ए, नाही नाही
अमोल ताते सर, तो बेसावध होता, गडबडीत त्यांना नागपट्टी लावली
नाही नाही नाही.
थांबा, बाहेरनं कोणी सुद्धा ओरडू नका सर, त्याला बसवा.
आहे. हो हा हो अगदी बरोबर.
तो बेसावध होता पण त्याला बसवायला लागणार आहे, त्याला बसवा.
ए ठेव पैलवानजी.
सिट डाऊन, सिट डाऊन बेटा.
हा चलो चलो.
हा, टाळ्या वाजवा एकदा सर्वांनी जोरदार.
हा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बाबा चालू कर म्हणल्यावर चालू कर. तू गडबडीत नागपट्टी लावली, त्याला मान्य झाली नाही, काय बोलावं कळालं नाही, पण खरं आहे, जनता जनार्दनाचं लक्ष आहे. पुन्हा नागपट्टी लावली. हा आत्ता मात्र छातीचा बोजा पाठीवर पडला आणि डाव परती डाव चालू झाला. पोकळ मारण्याचा तुफानी प्रयत्न आहे, पण त्यातनं बचण्याचा प्रयत्न आहे इराणच्या पैलवानाचा. आता कुस्ती बघा, त्या डावाचं नाव आहे घोटना. हाताचा घोटना, पायाचा घोटना, छातीचा बोजा.
पैलवानाचा बोजा आता पैलवानला सोसतोय, आपल्याला काही सोसायचं नाही. म्हणून हाताचा घोटना, पायाचा घोटना, पैलवान. पैलवान म्हणजे पैलवान, ज्याला सगळं कळतो तो पैलवान. पैलवानाची मान, सापाची मान आणि हत्तीची मान. मानातला जीव गेला की लोळा पांगळा होतो. मानातला जीव कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. अतिशय सुंदर कुस्ती आहे. हाताचा घोटना पुन्हा मानावरती ठेवलेला आहे. जरा जरा मागे सरका, हे थोडं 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 मागे सरका. हा, तुफानी कुस्ती आहे. चार आणि पाच नऊ, पावणे नऊ वाजलेले आहे. पाच तास झालेले आहे. शेवटची कुस्ती आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटायला लागलेलं आहे. अतिशय सुंदर कुस्ती. वा, काय कुस्ती आहे. खालून निघण्याचा प्रयत्न आहे. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या आहे. निघता निघता ताबा घेण्याचा प्रयत्न करतोय.
दिला.
पाय काढला ते ना. वा, माती पाहिजे त्याला. हात पुढं करतोय, माती काढणार. कडेला माती आहे. साईडला बसलेली मंडळी, विनंती माझी तुम्हाला, तुम्ही नुसती कुस्ती बघा. काय झालंय, आपली भाषा त्याला कळत नाही. त्याला माती मारताना त्यानं हात पुढे केला. नुसती कुस्ती बघा, डोळ्याचं तुमच्या पारणं पेटणार. मी आधीच सांगितलं होतं, कुस्ती अशी आहे, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटायला लागलं. सगळा बोजा टाकला. एकशे सतरा किलो वजन आहे, सव्वा सहा फूट उंची आहे, साडे साडे एकोणीस वर्षाचं पोरग आहे ते. इराणचं इंटरनॅशनल पैलवान म्हणतोय, सहा देशात जाऊन आलाय. लय चांगला आहे. हरियाणामध्ये नव्हे, इराणमध्ये एक मोठा क्लास वन अधिकारी आहे तो. खालचा हे अधिकारी आहे, क्लास वन अधिकारी असणारे हे पैलवान आहे. लई चांगली कुस्ती आहे. खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. कुस्ती पहा. साठे सर, दोघांनाही सांगा, खालच्याला आपल्या कळतंय. शबास आहे कुस्ती. अशा कुस्त्या केल्या आणि असा हात वरती केला. इराणचा पैलवान विजयी झालेला आहे. उपस्थित सर्वांचा आभार. मैदान संपलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आतला माईक.